आणि आता सविस्तर बातमीपत्र पाहूया. सुरुवातीला एक मोठी बातमी, शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी मोठी अपडेट हाती आली आहे. अपात्रता सुनावणी आणि निकालासाठी सुप्रीम कोर्टानं दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. विधानसभा अध्यक्षांकडून निकालासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली होती. तर तीन सदस्यीय खंडपीठापुढे यासंदर्भात सुनावणी झाली. कोर्टानं विधानसभा अध्यक्षांची मागणी मान्य केली आहे. अध्यक्षांच्या याचिकेवर कोर्टानं निर्णय दिलेला आहे. आपण या क्षणाची मोठी बातमी पाहतोय. शिवसेना आमदार अपात्रता प्रकरणी निकालासाठी सुप्रीम कोर्टानं दहा जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिलेली आहे. विधानसभा अध्यक्षांकडून निकालासाठी वेळ वाढवून देण्याची मागणी करणारी याचिका दाखल केली होती आणि तीन सदस्यीय खंडपीठापुढे यासंदर्भात सुनावणी झाली. दरम्यान कोर्टानं विधानसभा अध्यक्षांची ही मागणी मान्य केली आहे.
सुप्रीम कोर्टात सुनावणी झाली. सुनावणीत काय झालं हे जाणून घेऊया. माझ्यासोबत आहेत ॲडव्होकेट सिद्धार्थ शिंदे, ज्येष्ठ विधिज्ञ आहे सुप्रीम कोर्टातले. सर, आपलं स्वागत आहे न्यूज एटीन मध्ये. आज सुप्रीम कोर्टात काय झालं?
बघा, सुप्रीम कोर्टाने तीस ऑक्टोबरला असा निर्णय दिला होता की शिवसेनेसंबंधी जी अपात्रतेची प्रक्रिया आहे ती त्याची ऑर्डर म्हणजे त्याची जजमेंटच थोडक्यात हे अध्यक्षांनी राहुल नार्वेकरांनी एकतीस डिसेंबरपर्यंत द्यावी आणि राष्ट्रवादी संबंधीची एकतीस जानेवारीपर्यंत द्यावी. तर जी एकतीस डिसेंबरची डेट आहे, आता उद्यापासून सुप्रीम कोर्टाला एक तारखेपर्यंत सुट्ट्या आहेत, तर त्यामुळे आज राहुल नार्वेकरांनी एक ॲप्लिकेशन फाईल केलं आणि त्यांनी तीन आठवड्याचं एक्सटेन्शन मागितलं आणि त्या ॲप्लिकेशनमध्ये त्यांनी असंही लिहिलं आहे की वीस डिसेंबरला मी माझा फैसला हा सुरक्षित ठेवणार आहे, त्याच्यानंतर आर्ग्युमेंट होणार नाही, पण त्याच्यानंतर दोन लाख एकाहत्तर पानं असल्यामुळं मला वाचायला आणि माझा निर्णय देण्यासाठी एक थोडा वेळ पाहिजे. तर कोर्टाने सांगितलं आम्ही तीन आठवडे जास्त नाही तुम्हाला देऊ शकत, पण फार तर फार आम्ही तुम्हाला दहा जानेवारीपर्यंत, म्हणजे थोडक्यात राहुल नार्वेकरांना दहा जानेवारी म्हणजे दहा दिवस अजून मिळाले आहेत आणि त्यांच्या वकिलांनी पण हे मान्य केली आहे ही डेट. त्यामुळे दहा जानेवारीला किंवा त्याच्या आत राहुल नार्वेकरांना शिवसेना आमदार अपात्रतेसंबंधी निर्णय द्यावा लागेल. तो निर्णय ते कोणाच्या बाजूनी देतील, शिंदे गटाच्या बाजूनी देतील किंवा ठाकरे म्हणजे शिवसेनेच्या बाजूनी देतील किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या बाजूनी देतील, शिवसेनेच्या बाजूने देतील, ते आता राहुल नार्वेकरांनाच माहीत आहे. पण त्याच्यानंतर त्यांना एक्सटेन्शन मिळणार नाही, कारण त्यांनी एक्सटेन्शन एकतीस पर्यंत मागितली आणि कोर्टाने त्यांना दहा दिवसाची दिलेली आहे. त्यामुळे राष्ट्रवादीबद्दल अजून काय भाष्य झालेलं नाहीये, त्यांचा एकतीस जानेवारीचीच डेट आहे, त्यात पण पुढे एखाद्या वेळेस हो
त्याच प्रश्नावर मी येतोय की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची यापूर्वी एकतीस जानेवारी तारीख होती, याच्यामुळे त्यांच्यावरती काय परिणाम होऊ शकतो का?
हो आज त्याचा पण विषय आला तो आत्तापर्यंत तुर्तास कोर्टाने ती तारीख तशीच ठेवलेली आहे. कदाचित नंतर राहुल नार्वेकर किंवा राष्ट्रवादीचे वकील त्यावेळेस म्हणू शकतील की दहा जानेवारीपर्यंत मी व्यस्त होतो ह्याच्यात ह्या सुनावणीमध्ये, त्यामुळे राष्ट्रवादी संबंधी जी तुमची एकतीसची डेट आहे ती तुम्ही मला अजून वाढवून द्या. त्याच्यात तुर्तास कोर्टाने पण काय आणि वकिलांनी पण अजून काय म्हणलेलं नाहीये, ते आपल्याला दहा जानेवारी नंतरच किंवा ह्याच्यात तुम्हाला आठवत असेल मागच्या वेळेस कोर्टाने तीस ऑक्टोबरला पाच जानेवारीची डेट दिली होती.
दिली होती. हां.
आज संध्याकाळी संकेतस्थळावर आपल्याला समजेल की ती डेट पाच जानेवारीची तशीच ठेवली गेली आहे, कारण दोन्ही पिटिशन्स टॅग्ड आहेत राष्ट्रवादी आणि शिवसेने, का पुढची डेट दिली गेलेली आहे, ते आज संध्याकाळी आपल्याला संकेतस्थळावर समजेल.
साधारणतः कपिल सिब्बल यांनी बराच विरोध केला होता, कारण की त्यांनी दावा केला होता की जो आम्ही पूर्ण युक्तिवाद ऐकत होतो त्यात कळत होतं की ते तारीख ल- वाढवण्याकरता त्यांचा विरोध होता.
त्यांचं म्हणणं होतं की हे अशी त्यांनी तारीख वाढवली तर पुढे इलेक्शन आहेत आणि हा जो निर्णय राहुल नार्वेकरांचा येईल तो जी कोणची पार्टी त्याच्याबद्दल नाराज असेल किंवा त्यांना तो पटला नाही तर त्यांना परत कोर्टात अपील करता येतं. तर ते म्हणले परत हे प्रोसिजर लांबेल, त्यामुळे त्यांनी विरोध केला.
हम्म.
पण नंतर असं तीन आठवड्याच्या ऐवजी दहा दिवस वाढवण्यात आले, मग दोन्ही बाजूंनी ते मान्य केलं. तर आता एकतीस डिसेंबरच्या ऐवजी दहा जानेवारी म्हणजे दहा दिवस फक्त जास्त त्यांना दिले गेले आहे.
सुप्रीम कोर्टाने म्हणजे सरन्यायाधीशांनी हे त्यांचं म्हणणं का ग्राह्य धरलं, तुम्हाला काय वाटतं?
हे त्यांनी म्हणणं का ग्राह्य धरलं, कारण राहुल नार्वेकरांनी त्यांच्या
आणि आता एक